नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत आहे. तर इथे पाहू शकतात खरवस हा मस्त असा घट्ट आणि मलाईदार बनला आहे. याची एक एक वडी सहज निघते आणि वडीसुद्धा पहा छान अशी जाळीदार बनली आहे. खरवस बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, पटकन होतो. तर इथे मी गुळाचा खरवस बनवला आहे. ज्यांना डायबिटीज आहे ते सुद्धा हा गुळाचा खरवस मनसोक्त खाऊ शकतात. गुळाचा खरवस हा सुद्धा खाण्यासाठी खूपच चविष्ट लागतो. तर खरवस कशापासून बनतो, यामध्ये रोजच्या वापरण्यामधील दुधाचं प्रमाण किती असावं, तसंच बऱ्याचदा असं होतं की खरवस हा बिघडला जातो, प्रॉपर सेट होत नाही. इथे माझ्या जशा वड्या बनल्या आहेत तशा वड्या होत नाही किंवा पातळ होतो. तर हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला मग पूर्वीपासून बनवला जाणारा आणि तितक्याच चवीने खाल्ला जाणारा गोडाचा पदार्थ म्हणजेच खरवस बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी गाईचं चीक घेतलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरवस हा कशापासून बनतो, तर गाय किंवा म्हैस वासराला जन्म देते तेव्हा पहिल्या तीन दिवसापर्यंत मिळणाऱ्या दुधाला चीक म्हणतात आणि हा चीक वापरून खरवस तयार होतो. तर इथे हे जे चीक आहे याचा रंग हा नेहमीच्या दुधापेक्षा पिवळसर असतो आणि हे दूध घट्ट देखील असतं. इथे दोन्ही दुधामधला फरक दिसत असेल, रोजच्या वापरण्यामधलं दूध आणि हे चीक. तर इथे मी अर्धा लिटर गाईचं चीक घेतलं आहे. हे चीक तुम्हाला जवळच्या डेअरीमध्ये मिळू शकतं. तुम्हाला जे चीक मिळेल मग ते गाईचं असो किंवा म्हशीचं असो, त्यापासून खरवस बनवू शकतो. तर इथे मी जे अर्धा लिटर चीक घेतलं आहे हे आपण आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊया.
तर खरवस बनवण्यासाठी खूप जास्त साहित्य लागत नाही, फक्त तीन साहित्य वापरूनच खरवस बनवता येतो.
संपूर्ण चीक हे काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपण एक कप गूळ घालून घेऊ. इथे मी गूळ असा बारीक चिरून घेतला आहे म्हणजे तो पटकन विरघळला जाईल. तर आपण ज्या कपने गूळ घेतला होता त्याच कपने आपण एक कप भरून दूध घेणार आहे. तर दूध घेताना हे दूध आपण डायरेक्ट घेणार आहोत. दूध आपण गरम करून पुन्हा ते थंड करून घेण्याची आवश्यकता नाही, डायरेक्ट तुम्ही हे दूध घेऊ शकता. तर एक कप भरून आपण यामध्ये दूध घालून घेऊ. तर इथे मी गाईचंच दूध घेतलं आहे. आता आपण यामध्ये दूध घातल्यावर चमच्याने हे सतत ढवळत राहायचं आणि यामध्ये जो गूळ घातला आहे तो गूळ संपूर्ण विरघळून घ्यायचा. तर इथे आपण एक कप गूळ घातल्यामुळे या वड्या खूप अशा गोड होत नाही, एक मध्यम गोडीच्या होतात. जर तुम्हाला खूप गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये एक ते दोन टेबलस्पून गूळ अजून वापरू शकतात, पण माझ्या मते एक कप गूळ हा परफेक्ट आहे. इथे आपण हे फ्रोझन चीक घेतलं आहे, म्हणजे आपण जे डेअरीमधून चीक आणतो ते खूप असं घट्ट नसतं, त्याच्यामध्ये थोडंफार दूध हे अगोदरच मिक्स केलेलं असतं. त्यामुळे दुधाचं प्रमाण आपण जेव्हा वापरतो तेव्हा यामध्ये एकच कप आपण दूध घालतो. जेव्हा तुम्हाला अगदी ताजं चीक मिळतं तेव्हा ते चीक फार घट्ट असतं. मग अशा वेळेस जितकं चीक असतं त्याच प्रमाणात तुम्हाला दूध घालायचं असतं. मग ते गाईचं चीक असो किंवा म्हशीचं असो, जितकं तुम्ही चीक घेणार तितकंच तुम्हाला दूध घालावं लागतं, कारण ते चीक खूप घट्ट असतं. आपण हे जे चीक घेतलं आहे हे डेअरीमधलं आहे, त्यामुळे आपण यामध्ये अर्धा लिटरसाठी फक्त एक कप इतकं दूध घातलं आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण चीक घेतल्यावर त्यामध्ये जे दुसरं दूध वापरतो ते खूप वापरलं की आपल्या वड्या या अखंड निघत नाही किंवा वड्या पातळ होतात किंवा आपण जे खरवस सेट करतो ते प्रॉपर सेट होत नाही. म्हणून कधीही जेव्हा तुम्ही चीक घेणार डेअरीमधलं तेव्हा त्यामध्ये दुधाचं प्रमाण हे थोडं कमी घाला, एक कप इतकंच दूध घाला, जेणेकरून तुमच्या वड्यासुद्धा मस्त अशा घट्ट निघतील. इथे मी चीक आणल्यावर लगेच याचा खरवस बनवणार आहे. पण जर तुम्ही चीक आणला आणि तुम्हाला दोन चार दिवसानंतर याचा खरवस बनवायचा असेल तर अशा वेळेस हे चीक तुम्ही डीप फ्रीझरमध्ये म्हणजे जिथे बर्फ जमतो त्या ठिकाणी ठेवून द्या आणि ज्या दिवशी तुम्हाला खरवस बनवायचा आहे त्यावेळेस हे चीक अगोदर बाहेर काढा, म्हणजे ते रूम टेम्परेचरवर येईल. तर आपण दुधामध्ये जे गूळ घालून घेतलं होतं ते पूर्णपणे आपण विरघळून घेतलं आहे आणि गूळ घातल्यामुळे या दुधाला एक छान असा रंगसुद्धा आला आहे. तर आता आपल्याला हे चीक वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे एक मी मोठं पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि यामध्ये एक मोठी रिंग ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड इंच इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे पाणी व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. त्यानंतरच यामध्ये आपण ज्यामध्ये चीक सेट करायला ठेवणार आहोत ते भांडं ठेवायचं आहे. तर इथे आता आपल्याला हे जे चिकाचं दूध आहे हे गाळून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण गूळसुद्धा घातला आहे. तर गुळामध्ये बारीक सारीक कचरा असतो. तर ज्यामध्ये मी चीक सेट करायला ठेवणार आहे ते भांडं घेतलं आहे. या भांड्यावर गाळण ठेवून आपण हे दूध गाळून घेऊ. तर इथे संपूर्ण दूध मी गाळून घेतलं आहे आणि तुम्ही दुधाचा रंग पाहू शकतात, मस्त असा आत्ताच याला पिवळसर रंग आला आहे. तर तुम्ही हे दूध आत्ताच सेट करू शकतात, पण जर तुमच्याकडे वेलची पूड असेल किंवा केसर असेल तर ते सुद्धा तुम्ही यावर घालू शकतात. तर इथे मी थोडीशी वेलची पूड यावर घालून घेत आहे. एक दोन ते तीन चिमूटभर मी यावर वेलची पूड घालून घेत आहे. तर यावर मी छान अशी वेलची पूड घालून घेतली आहे. आता माझ्याकडे केसर आहे त्यामुळे मी यावर थोडेसे केसरचे धागे घालून घेत आहे. यामुळे याला एक छान असा रंगसुद्धा येतो. तुमच्याकडे केसर असेल तर घाला, नाही घातलं तरी हरकत नाही, पण जर वेलची पूड असेल तर ती आवर्जून घाला, त्यामुळे छान चव लागते. तर इथे आता आपलं हे चीक वाफवण्यासाठी तयार आहे. तर पातेलंसुद्धा गरम झालं आहे, पाणी छान उकळलं आहे. यामध्ये हे भांडं आपण ठेवून देऊ. भांडं व्यवस्थित ठेवून घेतलं की यावर एखादी प्लेट झाकून घ्यायची, जेणेकरून पाण्याची जी काही वाफ येते ती त्या दुधावर पडणार नाही. आता या पातेल्यावर त्याचं झाकण ठेवून त्यावर एखादी जड वस्तू किंवा काही तुमच्याकडे वरवंटा असेल तर तो ठेवून घ्या, म्हणजे जी वाफ असेल ती बाहेर निघणार नाही. माझ्याकडे वरवंटा आहे म्हणून मी तो त्या झाकणावर ठेवला आहे, जेणेकरून यामधली वाफ बाहेर जाणार नाही. आता आपल्याला मीडियम फ्लेमवर वीस ते पंचवीस मिनिटं हे चीक वाफवून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका. वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये परफेक्ट असं आपलं खरवस तयार होतं. तर पंचवीस मिनिटं झाली आहे, मी गॅस बंद करून घेतला आहे. आता यावरचं आपण झाकण काढून घेऊ आणि आपण खरवस सेट करायला ठेवला होता त्यावर जे झाकण ठेवलं होतं ते सुद्धा काढून घेऊ. पाहता क्षणीच तुम्हाला समजेल की हा खरवस अगदी परफेक्ट असा सेट झाला आहे. आता तुम्ही टूथपिकने किंवा चाकू घालून हा पाहू शकतात. जर ते क्लीन निघाला म्हणजे तुमचा खरवस अगदी परफेक्ट झाला आहे.
किंवा तुम्ही बोटांनी सुद्धा हा चेक करू शकतात. जर बोटांना जराही दूध चिकटलं नाही म्हणजे समजायचं आपला खरवस हा मस्त सेट झाला आहे. आणि जेव्हा तुम्ही हा बोटाने चेक कराल ना तेव्हाच तुम्हाला समजेल की हा घट्ट झाला आहे. याचा अर्थ आपला खरवस हा अगदी परफेक्ट बनला आहे. आता हे भांडं आपण बाहेर काढून घेऊ आणि रूम टेम्परेचरवर पूर्णपणे थंड करून घेऊ. तर बाहेर काढल्यावर तुम्ही लगेच याच्या वड्या पाडून घेऊ नका, कारण गरम असल्यामुळे त्याच्या वड्या अशा पटकन निघणार नाही किंवा त्या तुटल्या जातील. त्यामुळे हे खरवस पूर्णपणे गार झाल्यावर आपण हे सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये अर्धा ते एक तासभर ठेवणार आहोत आणि सेट झाल्यानंतरच याच्या वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे त्या वड्यासुद्धा छान अशा अखंड निघतात. तर फ्रीजमध्ये एक तासभर सेट करून झाल्यावर मी खरवस बाहेर काढून घेतला आहे. आता आपण याच्या वड्या काढून घेऊ शकतो. तर आधी आपण बाजूच्या कड्या ह्या मोकळ्या करून घेऊ, म्हणजे खरवस हा सहज निघतो. आता तुम्ही चाकूने तुम्हाला हवे त्या आकारामध्ये हा कापून घेऊ शकतात. तर आपला खरवस खूप मस्त असा मऊ झाला आहे. तर आता कापून झाल्यावर यामधली आपण एक वडी काढून पाहू कशी बनली आहे ते. तर इथे तुम्ही पाहू शकतात अखंड अशी वडी तयार झाली आहे आणि मस्त जाळीदार आपला खरवस बनला आहे. तर चिकाच्या दुधामध्ये आपण जे रोजच्या वापरण्यामधलं दूध घेतलं होतं याचं प्रमाण आपण अगदी परफेक्ट घेतलं आहे, त्यामुळे आपलं खरवस अगदी मस्त घट्ट आणि मलाईदार बनलं आहे. तुम्ही पाहू शकता की प्रत्येक वडी ही सहज निघत आहे आणि तेही अखंड निघत आहे आणि मस्त जाळीदार असा आपला खरवस बनला आहे. तर इथे आपला थंडगार खरवस खाण्यासाठी तयार आहे. तर आपण चमच्याने कट करून पाहू. तर पाहू शकतात की किती सहज कट होत आहे आणि खूप असं मलाईदार बनलं आहे. याला भरपूर जाळी आली आहे. तर घरच्या घरीसुद्धा तुम्ही अगदी कमी साहित्यामध्ये मस्त असा मलाईदार खरवस बनवू शकतात आणि त्याचा आनंद घेऊ शकतात. आणि यामध्ये गूळ घातल्यामुळे ज्यांना डायबिटीज आहे ते सुद्धा हा खरवस आनंदाने खाऊ शकतात. तर आजची खरवसाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे, पटकन बनते, वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तयार होते. तर आपण पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटतील. धन्यवाद.